आज तुमचा सत्कार केलेले आहे आपले चेअरमन साहेब, याबद्दल काय बोलणार तुम्ही?
सर्वप्रथम फुलंब्री तालुका खरेदी विक्री संघावर सर्व पक्षीय नेत्यांनी माझी बिनविरोध त्या ठिकाणी संचालकपदी निवड केल्याबद्दल सर्व पक्षीय नेत्याचे आभार मानतो व तसेच गावकऱ्यांनी ग्रामपंचायतनी इथं बोलवून सगळ्यांनी माझा सर्वानुमते जाहीर असा इथं सत्काराचा कार्यक्रम ठेवला, त्याबद्दल ग्रामपंचायतच्या व सर्व गावकऱ्यांचे मी जाहीर आभार मानतो.
20 सप्टेंबर रोजी आळंद येथील ग्रामपंचायतमध्ये माननीय चेअरमन साहेब अजिनाथ भीमराव पायगावन यांची कमिटीवर नियुक्ती झाल्याबद्दल आभार व्यक्त करताना गावकरी आपण बघू शकता, हे सर्व आळंदचे निवासी आहे. ग्रामपंचायत डायरेक्टर, सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच आणि हे आहे विविध सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन अजिनाथ भीमराव पायगावाचे खरेदी विक्री संघावर तालुका लेवलवर यांची नियुक्ती झाल्याबद्दल यांचे सत्कार करीत असताना व तसेच केशवराव काशीनाथ खिल्लारे यांना टॉपी प्रदान करण्यात आली, यांचे पण स्वागत करीत असताना हे आहे साहेब तसेच सरपंच कैलास गायके साहेब
सरपंच एकदा बोला कशाबद्दल काय परत
कालच आपल्या इथे फुलंब्री तालुक्यात खरेदी विक्री संघावर आपल्या गावचे सन्माननीय सोसायटी चेअरमन आजी पायगाव यांची बिनविरोध निवड झाली खरेदी विक्री संघावर, त्याबद्दल आपण गावकरी वतीने त्यांना सत्कार.
यांनी अजिनाथ भीमराव पायगावन यांचे सत्कार केले. इथून पुढं आपल्याला बघायला मिळणार आहे आळंद येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं सकाळी, तसेच निल्लोड येथे पण रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं.
अजून दुसरं अजून
निल्लोड झालं, केराळा झाला आणि फुलंब्री झाला, अशा अनेक ठिकाणी रास्ता रोको आंदोलन आज करण्यात आलेलं आहे. इथून पुढं आपल्याला त्या बातम्या बघायला मिळणार आहे.
काय नाही, गावकऱ्याच्या वतीने सांगलं ना बाबा तू बी झालं का विषय?
गाव
अरे नाही, गावकऱ्याच्या वतीने पहिलं झालं ना, असं नका समजा गाव आणि ग्रामपंचायत वेगळं वेगळं थोडी समीर अंतर वाढतो राहू तू लवकर बसल्या बसल्या.
ग्रामपंचायत म्हणजे गावच आहे ना.
निघतो नोव्हेंबर आणि डिसेंबरला.
आपण या ठिकाणी रस्ता रोको करीत आहोत. मराठा योद्धा मनोजदादा जरांगे यांनी घोषित केल्याप्रमाणे
आज ठिकठिकाणी रस्ता रोको होत आहे आणि लोकशाहीमध्ये आपल्या न्याय हक्कासाठी आपण मागणी करावी आणि ती न्यायिक स्वरूपाची असावी या संदर्भात आपण वेळोवेळी भूमिका स्पष्ट केलेली आहे. आपण मुंबईला गेलो, मुंबईवर आपण सगळे सोयरे अध्यादेश घेतला आणि आरक्षण मिळालं, अंगावर गुलाल घेतला आणि परत आलो. परंतु त्याचा सर्व भ्रमनिरास झाला. ही लढाई समाजाची आहे, ही ना कोणत्या पक्षाची आहे ना कोणाची आहे, फक्त समाज इथं महत्वाचा आहे. आणि सर्वांनी या आंदोलनामध्ये सहभागी होऊन या ठिकाणी हा रस्ता रोको शांततेच्या मार्गाने यशस्वी करावा. ठरल्याप्रमाणे ॲम्ब्युलन्स आणि विद्यार्थी यांना या ठिकाणी आपण सुटका करणार आहोत. मी या ठिकाणी पोलीस यंत्रणा आहे, पोलीस यंत्रणेकडून शासन माहिती घेत असतो. तरी पोलीस यंत्रणेना आमचं दुःख, मराठ्याच्या पोराचं दुःख हे सरकारला सांगावं आणि मायबाप सरकारने 50% हे सर्व सामान्य माणसाला कळतं आणि म्हणून हा आक्रोश आहे. म्हणून आम्हाला ओबीसी मधून आरक्षण पाहिजे समाजाला, ही समाजाची रास्त मागणी आहे. कारण 2018 मध्ये जी घटनादुरुस्ती झालेली आहे 102वी, ती घटनादुरुस्ती या आरक्षणात टिकत नाही. म्हणून हे सगळं वरच्या ते राज्य शासनाच्या आरक्षण देणं ह्याच्यात नाही 50%च्या वर, पण 50% मध्येच आपल्याला आरक्षण पाहिजे ही मनोजदादाची अतिशय रास्त मागणी आहे. आणि आरक्षण जर मिळालं तर गोरगरिबाचे पोरं शिकणार आहे, गोरगरिबाच्या पोरांना नोकरी लागणार आहे. ही सर्व समाजाची कळकळीची विनंती आहे. गेले 5-7 महिन्यापासून आता आंदोलन चालू आहे. आता तरी मायबाप सरकारनं
सकल मराठा समाजातर्फे मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशावर.